नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज शिलाई मशीनवर फॉल कसा लावायचा ते व्हिडिओ दाखवणार आहे मी. त्यासाठी इथं फॉल आणि साडी घेतली आहे पहा मी. सर्वात आधी फॉल हा धुवून घ्यायचा आणि सुकून घ्यायचा बघा, आणि त्यावरती इस्त्री करायची. मी अजून इस्त्री केली नाही, इस्त्री केल्यानंतर लावणार आहे. आणि साडी आणि फॉल सारखाच मॅचिंग दोरा पण घ्यायचा. बऱ्याच मैत्रिणींच्या घरी फक्त नॉर्मली मशीन शिलाई मशीन असते, पिको फॉलची मशीन नसते, त्यामुळे घरच्या घरी त्याच शिलाई मशीनवरती फॉल कसा लावायचा ते मी दाखवणार आहे. इथं मी फॉलला इस्त्री करून घेतली आहे. फॉलच्या दोन्ही साईड मी उलट्या साईडनं परतून शिलाई मारून घेतली. दोन्ही साईडनं शिलाई मशीनवरती फॉल लावायचा दाखवत आहे मी, हात शिलाई न घालता. व्हिडिओ पूर्ण पहा. साडीची खालची साईड व्यवस्थित ओळखून घ्यायची. तुम्हाला जर साडीची खालची साईड ओळखता येत नसेल अशा साडीची तर पदरावरून ओळखायचं आणि इकडनं 3 इंच सोडून फॉल लावायला सुरुवात करायची. उलटा सरळ फॉल बघून लावायला सुरुवात करायची बघा. आणि साडी आणि फॉल हा दोन्ही पदर सेम धरायचा आणि एका साईडनं शिलाई मारून घ्यायची. व्यवस्थित साडी आणि फॉलचा पदर सेम यायला पाहिजे बघा. फॉल थोडा पण खाली जायला नाही आणि साडी पण वर खाली व्हायला नको, बघू शकता तुम्ही. आणि अगोदर फॉल धुवून इस्त्री करून घेतल्यामुळे छान शिलाई पण बसते, त्यामुळे फॉल हा अगोदर धुवून घ्यायचा. अशा प्रकारे साडी फॉल व्यवस्थित धरून शिलाई मारून घ्यायची. तुम्ही घरच्या घरी स्वतःची सुद्धा साडी असे पिको फॉल करू शकता. या प्रकारे तुम्ही हात शिलाई जर बऱ्याच जणींना हात शिलाई घालायला जमत नसेल तर तुम्ही फक्त शिलाई मशीनवरती साडीला फॉल लावू शकता. या प्रकारे एक साईडला फॉल लावून झाला आहे, बघू शकता तुम्ही. एक साईड पूर्ण झालेली आहे. आता वरच्या साईडला पण मी शिलाई मशीनवरतीच फॉल लावणार आहे, हात शिलाई न घालता. इथं पण साडी ओढायची आणि फॉल पण ओढून धरायचं, त्यामुळे छान शिलाई बसते, झोळ कुठंही बसत नाही, दुडी पडत नाही. या अशा प्रकारे व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही.
अजिबात कुठंही दुमडलेलं दिसत नाही. हात शिलाईपेक्षा अशी जर तुम्ही शिलाई मारून फॉल लावला तर व्यवस्थित होते. पहा, झाला आहे फॉल लावून. 5 मिनिटात तुम्ही पूर्ण फॉल शिवू शकता. इथं एका साईडला शिलाई मारून घेत आहे मी. साडीला एक साईडला गोंडे आहेत, त्यामुळे मी एक साईडलाच शिवायचं आहे. या प्रकारे मी एका साईडला शिलाई पण मारून घेतली फोल्ड करून. साडीचा पिको फॉल तयार झाला बघा. स्वतःच्या घरातल्याच शिलाई मशीनवरती, कुठेही बाहेर द्यायची गरज पडत नाही. हा असा फॉल फक्त तुम्ही 5 मिनिटांमध्ये पूर्ण करू शकता. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, फॉलला किंवा साडीला कुठेही दुमडी पडली नाही, म्हणजे झोळ धरला नाही. असा फॉल लावून झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब पण करा. Thank you.